याच वर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलेला आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पूर आल्यामुळे नदीकाठची सर्व शेती, पिकं तर गेलेलीच आहेत, पण त्याचबरोबर शेतीसुद्धा सर्व धुवून गेलेली आहे आणि ते सगळं तिचा जे सुपीक स्तर आहे तो धुवून गेल्यामुळे पुढे चांगल्या पद्धतीने पिकेल की नाही याची पण सध्या शेतकऱ्यांना गॅरंटी नाही. शेतकरी पूर्णतः या परिस्थितीमुळे खचून गेलेला आहे. तरी प्रशासनाने शक्य तेवढी मदत शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे. कर्जमाफीसुद्धा देणं गरजेचं आहे. सरकारने जर ठरवलं तर ते काही पण करू शकतात.
तुम्हाला काय वाटतंय, ओला दुष्काळ जाहीर करावा का नाही?
ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे, कारण जे काही त्याच्यासाठी शासनाचे निकष आहेत ते निकष शिथिल करून ओला दुष्काळ जाहीर करावा आणि भरीव अशी मदत शासनाने शेतकऱ्यांना करावी अशी आमची विनंती आहे.
ही तेरणा नदी आहे, तर ह्या तेरणा नदीची स्मशानभूमी जी आहे, मयत लोकही वाहून चालले. त्यांच्याकडे जे तिसरा दिवस म्हणा, पहिला दिवस म्हणा, जे इथं केलेलं आहे ते पण वाहून चाललेलं आहे. जर शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की शासनाने लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी करावी, त्यांचा सातबारा कोरा करावा, एवढीच त्यांची मला मी एक शासनाने दखल घ्यावी आणि सरकारने जी काळा पैसा लपवलेला आहे तो बाहेर काढून शेतकऱ्यांची मदत करावी आणि त्यांचा सातबारा कोरा करावा. आप्पा.